सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालय बार असोसिएशन हॉलमध्ये आपले कर्तबगार जिल्हा विशेष सीबीआय सरकारी वकील ॲडव्होकेट माननीय प्रदीपसिंग राजपूत यांनी लिहिलेले BNS, BNSS आणि BSA या पुस्तकाचे प्रकाशन सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक सन्माननीय श्री अतुल कुलकर्णी व महाराष्ट्र व गोवा बार असोसिएशनचे ॲडव्होकेट अध्यक्ष माननीय मिलिंद तोबडे आणि सोलापूर बार असोसिएशनचे पदाधिकारी श्रीनिवास क्यातम, अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट अमित अळंगे, तसेच उपाध्यक्ष ॲडव्होकेट माननीय विजय शिंदे व सचिव ॲडव्होकेट माननीय मनोज पामुल, सहसचिव निदा सैफान, तसेच खजिनदार ॲडव्होकेट माननीय विनयकुमार कटारे या सर्व मान्यवर यांच्या शुभहस्ते पुस्तक प्रकाशन सोहळा थाटात आनंदपूर्वक संपन्न झाला. यावेळी सर्व ज्येष्ठ व तसेच नवोदित वकील, पदाधिकारी, कोर्ट कर्मचारी तसेच वकील संघटना मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी सर्व प्रमुख पाहुणे, मित्रमंडळी, पत्रकार बांधव व पोलीस कर्मचारी सर्वांच्या उपस्थितीमध्ये पुस्तक प्रकाशन सोहळा अगदी थाटामध्ये संपन्न झाला. Satyavijay News संपादक मल्लय्या स्वामी.
त्याचवेळी राजपूत सरांनी सांगितलं, फार भारी माणूस आहे, फार ऍक्टिव्ह आहे, दिलेल्या पकडलेलं काम जर सोडत नाही आणि एकदा ठरवलं तर ते करतातच, असं तुमच्याबद्दल सरांनी सांगितलं आम्हाला पहिल्याच दिवशी. आणि आम्हाला दिसलं की तुमच्या प्रोफेशनल करिअरमधील देखील तुम्ही आठवणी सांगता, म्हणजे पोलिसात माणुसकी नसते असं म्हटलं जातं, परंतु तुम्ही माणसातला माणूस आणि देव देखील आहात हे आम्हाला आज लक्षात आलं. धन्यवाद सर. आता मी आज ज्यांच्या पुस्तकाचं प्रकाशन झालं ते आपले सर्वांचे लाडके जिल्हा सरकारी वकील श्री प्रदीप सिंह राजपूत सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त
आज ज्यांच्या हस्ते त्या छोट्याशा पुस्तकाचं प्रकाशन झालं असे सोलापूर जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष अधिकारी पोलीस अधीक्षक श्री अतुलजी कुलकर्णी साहेब, बार असोसिएशनचे अध्यक्ष श्री अमितजी आळंगे, सर्व सन्माननीय पदाधिकारी, Bar Council of Maharashtra and गोवाचे माजी चेअरमन आणि विद्यमान सदस्य श्री मिलिंदजी थोबडे साहेब, माझे गुरु आदरणीय अग्रवाल सर, सर्व ज्येष्ठ विधिज्ञ बंधू आणि भगिनींनो, खरं तर ज्या वेळेला नवीन कायदे अस्तित्वात आले त्यावेळेला बऱ्याच ठिकाणी माझे लेक्चर्स अरेंज करण्यात आलेले होते. साधारणतः पोलीस डिपार्टमेंटमध्ये किंवा शासकीय खात्यांमध्ये जास्त वेळा या ठिकाणी लेक्चर देण्याचा त्या ठिकाणी योग आला आणि मलाच खूप अडचण येत होत्या की आता समजा आपण BNS सांगतोय तर त्याचं IPCचं कलम काय आहे. आता 302 आपल्याला माहिती आहे, 302 ला 103 लागला, एक ठराविक ढाच्यातले कलम आपल्याला माहिती आहेत, परंतु छोटी छोटी जी कलमं आहेत ती माहीत नाहीत आणि उपलब्ध असलेली पुस्तकं ही खूप मोठी मोठी आहेत. आणि मग असं डोक्यामध्ये विचार आला की आपण या ठिकाणी एक छोटं काहीतरी एक पुस्तक तयार केलं पाहिजे. मग मी माझ्या सर्व सहकारी सरकारी वकिलांसोबत याच्या संदर्भात चर्चा केली आणि मग माझ्या 100 जन्मठेप पूर्ण झालेल्या होत्या आणि 100 सामाजिक उपक्रम देखील आम्ही राबवण्याचा त्या ठिकाणी कार्यक्रम सुरू केलेला होता. मग मनामध्ये असं आलं की बोलता बोलता बारचे पदाधिकारी पण बोलले की वकिलांसाठी पण तुम्ही काहीतरी करा. मग खरंच मला ते त्यावेळेला वाटलं की ज्या वकिली व्यवसायातून आज आपलं एवढं नावलौकिक आपल्याला मिळालेलं आहे, हे प्रथित यश मिळालेलं आहे, त्या वकील बंधू भगिनींसाठी पण आपण एखादा सामाजिक उपक्रम राबवला पाहिजे असा विचार डोळ्यासमोर आला. आणि तेवढ्यात हे नवीन कायदे आले आणि आमच्या सरकार अशी सर्वांकडनं एक पॉझिटिव्हिटी त्या ठिकाणी क्रिएट झाली. आणि मग अशा मनामध्ये संकल्पना आल्या की याचा आपण एक छोटी पुस्तिका तयार करू. जवळपास गेली 4 महिने याच्यावर अहोरात्र काम चालू होतं. आमच्या सर्व सरकारी वकिलांनी त्याचं प्रूफ रिडिंग असेल, त्याचं या ठिकाणी फॉर्मॅट गोळा करणं असेल, त्यानंतर पुस्तकाचं सेटिंग असेल, आमचे सर्व ज्युनियर या ठिकाणी मित्रांनी देखील याच्यामध्ये खूप भरघोस या ठिकाणी मदत केली आणि आज त्याचं या ठिकाणी मूर्तरूप या ठिकाणी बघायला मिळतं. पुस्तक छापायला खर्च भरपूर आला, पण सामाजिक उपक्रम म्हणून आपण याच्याकडे बघत असताना असं मनामध्ये संकल्पना आली की आपण या वकिली व्यवसायात आहोत. आज जवळपास 27-28 वर्ष या ठिकाणी वकील आहे, 2.5 वर्ष सहाय्यक सरकारी वकील होतो, आता जवळपास 6 वर्ष जिल्हा सरकारी वकील म्हणून काम करतोय. इतकं यश या वकील व्यवसायातनं दिलेलं आहे आणि हे सगळं यश जे आहे ते आपल्याबरोबर काम करत करत हे यश मी शिकलेलो आहे, मला मिळालेलं आहे. तर एक समाजाप्रती आणि आपल्याप्रती एक ऋण व्यक्त करावं म्हणून या ठिकाणी हे सर्व जी पुस्तकं आहेत, जी पुस्तकं या ठिकाणी आज या ठिकाणी प्रकाशित झालेलं आहे, हे सर्व आपल्याला या ठिकाणी मोफत देण्याचं आम्ही नियोजन केलं आणि त्या पद्धतीने ही पुस्तिका तयार झाली, त्याचं प्रकाशन झालं. पुस्तकं भरपूर असतात परंतु ती इझिली आपल्याला कॅरी करता आलं पाहिजे म्हणून आम्ही आपल्या कोर्टच्या खिशामध्ये बसेल या साईजचं ते पुस्तक या ठिकाणी तयार केलं. त्याच्यामध्ये सर्व सरकारी वकिलांचे आमचे ज्यांनी ज्यांनी आम्हाला वेळोवेळी या ठिकाणी जिल्हा सरकारी वकील म्हणून काम करताना सहकार्य केलेलं आहे त्या सर्व सरकारी वकिलांचा एक त्यांच्या प्रति प्रेम म्हणून त्यांचे फोटोग्राफ देखील प्रॉसिक्युशन विंग म्हणून आम्ही टाकलेले आहेत. आपल्याला काम करत असताना कित्येक वेळा आपल्याला पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या अंतर्गत येणारे संपूर्ण तालुक्यातले पोलीस स्टेशनचे फोन नंबर आपल्याला माहीत नसतात आणि मग त्यावेळेला आपण शोधाशोध करायला चालू करतो. किंवा सोलापूर पोलीस शहर जे आयुक्तालय आहे यांच्या अंतर्गत येणारे पोलीस स्टेशन किंवा कंट्रोल रूम असेल किंवा वाहतूक शाखा असेल यांचे नंबर आपल्याला माहीत नसतात. मग ते फोन नंबर देखील आम्ही या पुस्तिकेच्या पाठीमागच्या साईडला या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला आणि 4-5 पानं नोट्ससाठी पण त्या ठिकाणी ठेवलेली आहे. त्याचबरोबर असं पुस्तक प्रकाशन करत असताना मनामध्ये आलं की आपण या वकिली व्यवसायाचं ऋण व्यक्त करण्यासाठी याच्यापेक्षा दुसरी कुठलीही चांगली संधी मिळणार नाही, म्हणून आम्ही 4 महिने याच्यावर अहोरात्र प्रयत्न करून आज या ठिकाणी पुस्तक प्रकाशित करून घेतलेलं आहे. आज या ठिकाणी सगळ्यांना हे पुस्तक मोफत वितरित केलेलं आहे. ज्यांना ज्यांना मिळालं नसेल त्यांना आम्ही पुस्तक DGP ऑफिसमध्ये असेल किंवा आपल्या बारचे सेवक जे आहेत अली यांच्याकडे पण आम्ही देतोय. तर आपण सगळेजण या पुस्तकाचा उपयोग करावा. याच्यामध्ये जर काही त्रुटी जर आपल्याला आढळल्या तर कुठलाही संकोच मनामध्ये न बाळगता आपण आमच्या कार्यालयामध्ये मला आपण संपर्क साधा, तर त्या त्रुटी आम्ही दूर करण्याचा प्रयत्न करू. शक्यतो त्रुटी नाही आहेत, कारण 4-4 वेळा याच्यामध्ये प्रूफ रिडिंग झालेलं आहे, तरी पण माणूसही नजर चुकीने एखादी गोष्ट होऊ शकते. तर तशी जर चूक जर यदा कदाचित आपल्याला आढळली तर मोठ्या दिलाने आपण त्यांना माफी द्यावी आणि या पुस्तकाचा आपण लाभ घ्यावा. तसंच आज मी ज्या वेळेला बारच्या पदाधिकाऱ्यांशी याबद्दल बोललो, त्यांनी लगेच होकार दर्शवला या पुस्तकाच्या प्रकाशनासाठी. त्याबद्दल मी सोलापूर बार असोसिएशनचे सर्व पदाधिकारी आणि आपला या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you sir. खरं पाहिलं तर आम्ही जेव्हा सरांकडे ही मागणी केली होती, सर तेव्हा निगेटिव्ह होते, परंतु असं नाराज झालो, सर आमच्या मागणीला सरांनी होकार दिला नाही, सरळ सरळ नाही, मला जेव्हा वाटेल तेव्हा करतो असं सांगितले. कुठंतरी मी सुद्धा विचार केला, करतो म्हणले ठीक आहे, परंतु अशा प्रकारचे एक सुंदर उपक्रम कराल असं मला वाटलं नाही सर. खरंच तुम्ही एवढं मनावर घेतला, मी एकदा मागणी केलो, परंतु इतक्या मोठ्या प्रकारचं तुम्ही मदत करता असं वाटलं नव्हतं. खूप खूप धन्यवाद सर. आपलं मोठं मन खरंच खूप मोठं आहे. इतका पैसा आपण खर्च करून एवढं मोठं पुस्तक आपण दिलं, उपयुक्ततेचं पुस्तक दिलं. धन्यवाद सर. आता आपण या कार्यक्रमाच्या शेवटाकडे वळूया. आपल्या बारच्या सहसचिवा ॲडव्होकेट निदा सैफन यांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचा आभार मानावा.
On dais, the Honorable President of Solapur Bar Association, Amit Alanke sir, and the office bearer, and the Honorable Chief Guest, DGP Rajput sir, the member of the Maharashtra and Goa Bar Council, Advocate Milind Thobde sir, and the Honorable Chief Guest, the Superintendent of Police, Mr. Atul Kulkarni sir, and the DYSP, Madvi sir, and all the seniors and the junior advocate present. Well, it is immense pleasure to me to deliver a word of thanks on the behalf of the association. Firstly, I would like to say thanks to the Honorable Chief Guest, DGP Rajput sir, and the member of the Maharashtrian Bar Council, Advocate Milind Thobade sir, and the SP sir, Atul Kulkarni sir, and the DYSP sir, Madvi sir, for accepting our invitation and being present over here on the occasion of the publishing new book named BNS and BNNS and BNA. BN. And my sincere thanks to the SP sir, Mr. Atul Kulkarni, for permitting us the playground to the cricket tournament of our Solapur Bar Association. Firstly, I would like to congratulate DGP Rajput sir for publishing new book, and I wish him many more. And I must say it is immense pleasure to me to appreciate your work because, sir, it is very useful for the juniors. And a special thanks to the President of Solapur Bar Association, Amit Dalange sir, and the office bearers for highlighting everyone's work. Well, it is very appreciable. And last not but least, I would like to say thanks to all these senior and the junior advocates for the presence and participation and being present over here. Hence, with the permission of the President, I would like to say this function has been concluded. The bar has arranged the tea, so enjoy. Good day.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.